पट्टण कोडोलीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास भिडे गुरुजींसह मान्यवरांची भेट. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथे शिवप्रेमींकडून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला. कोणतीही प्रशासकीय मान्यता न घेता हा पुतळा बसवल्याने प्रशासन यावर कारवाई करत चबुतऱ्यासह पुतळा काढण्याच्या तयारीत आहे. मात्र हा पुतळा बसवल्यावर कोणाचाही विरोध नसल्याने पुतळा आहे त्या ठिकाणी ठेवण्यात यावा अशी मागणी होत आहे. खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने यांच्यासह शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक भिडे गुरुजी अमृत भोसले यांनीही पुतळ्यास भेट दिली.
ऑल इंडिया पॅन्थरचे चरणदास कांबळे यांनीही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला भेट देऊन पुष्पहार अर्पण केला. यावेळी बोलताना त्यांनी छत्रपती शिवरायांचा बसवलेला पुतळा अभिमानाची गोष्ट असल्याचं नमूद करत प्रशासनाने यावर कोणतीही कारवाई न करता पुतळा आहे त्याच ठिकाणी ठेवावा आणि जर हा पुतळा एक इंचही हलला तर मात्र ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून जिल्हाभर आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं या पट्टणकोडोली गावामध्ये एक ऐतिहासिक अशी क्रांती, या वरच्या स्टँडवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी या पट्टणकोडोलीमध्ये बसवण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, प्रत्येकाला अभिमान वाटावी अशी ही गोष्ट आहे. आणि हे कृत्याचं काम ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या मावळ्यांनी केलंय त्यांना ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं मी क्रांतिकारी जय भीम असा करतो. खरंच ते या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत असं आम्ही त्यांना म्हणतो. आणि आज देशातलं जे काही वातावरण आहे त्या वातावरणाच्या अनुषंगानं प्रत्येक गावामध्ये नाही तर घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे बसले पाहिजेत, ही आमची ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं भूमिका आहे. आणि आज हा जो काही पुतळा बसलेला आहे याच्यामध्ये कुणाची काही अडचण नाही आहे, गावामध्ये कुणाचा याला विरोध नाही आहे, त्यामुळे प्रशासनानं भूमिका घेत असताना पॉझिटिव्हली घ्यावी. हा पुतळा ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हाध्यक्षाच्या नात्यानं या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतोय, या माध्यमातून आवाहन करतोय की पुतळा एक इंच जर या ठिकाणी हलला तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या ताकदीनिशी आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा पुतळा जसा आहे तसाच याच्या ठिकाणी पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा आपण उभा करू. त्यासाठी जेवढे काही प्रयत्न करावे लागतील, आमची जी काही मदत लागेल तेवढी या ठिकाणी भीमसैनिक आणि बाबासाहेबांचे अनुयायी, छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही प्रामाणिकपणे या पुतळ्याच्या पाठीमागे राहू, या कार्यकर्त्यांच्या सोबत राहू आणि मिळून या ठिकाणी याच जागेवरती येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाची रीतसर परवानगी घेऊन अश्वारूढ पुतळा उभा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो, इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय.
महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.